हे बघ, इकडे, हे पुढे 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 रे, पाणी चालू आहे. नाही, रेस्ट इकडे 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 ना रेस्ट हाऊस बंद कशाला आहे?
पाणी गळतं.
हा.
पाणी गळतं.
हां. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यांमार्फत दहा कोटी रुपये खर्च करून आलेले रेस्ट हाऊस आता पूर्णपणे पहिल्या पावसामध्ये दोन महिन्यापूर्वी उद्घाटन झालं या रेस्ट हाऊसचं मोठ्या धडाक्यात बांधकाम मंत्र्यांच्या हस्ते, आणि हे रेस्ट हाऊस आता बंद ठेवण्यात आलं आहे. का ठेवण्यात आलं आहे? तर त्यामध्ये पाणी गळतं आहे. दहा दहा कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या ह्या रेस्ट हाऊसमध्ये पाणी गळतं आहे. अशा सार्वजनिक बांधकामाची अवस्था सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या कामामध्ये झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे दहा कोटी रुपये खर्च करून या रेस्ट हाऊसची आज बंद ठेवण्याची अवस्था आज आलेली आहे. याकडे कोण लक्ष देतील काय? आणि या संदर्भात आम्ही निश्चित आवाज उठवणार आहोत आणि या संदर्भात बांधकाम मंत्र्यांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन त्यांना जाब विचारणार आहोत.